पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात त्यात गूळ, पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात त्यात गूळ, टिंबटिंबरावांचे नाव घेऊन वाटते तिळगुळ. महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, टिंबटिंबरावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. आयुष्याच्या करंजीत प्रेमाचे सारण, आयुष्याच्या करंजीत प्रेमाचे सारण, टिंबटिंबरावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. पांढऱ्या शुभ्र भातावर पिवळं धमक वरण, पांढऱ्या शुभ्र भातावर पिवळं धमक वरण, टिंबटिंबरावांचं नाव घेते संक्रांतीचं कारण. नऊवारी साडीवर शोभून दिसते ठुशी, नऊवारी साडीवर शोभून दिसते ठुशी, टिंबटिंबरावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. सासू सासऱ्यांची सून वहिनी मी दीरनंदेची, जाऊबाई आहेत प्रेमळ तरीही आठवण येते बहिणीची. सोन्यासारख्या सासरी मन माझे रमते, मला नेहमी खुश ठेवायला टिंबटिंबरावांना छान जमते. वडिलांची माया आणि आईची कुशी, वडिलांची माया आणि आईची कुशी, टिंबटिंबरावांचं नाव घेते हळदी कुंकूच्या दिवशी. तीळ तांदूळ पिकतात मावळात, तीळ तांदूळ पिकतात मावळात, टिंबटिंबरावांचे नाव घेते गणपतीच्या देवळात. साताऱ्याहून आणला स्पेशल खवा, साताऱ्याहून आणला स्पेशल खवा, टिंबटिंबरावांचा सहवास मला रोज रोज हवा. पतीच्या हृदयात असते प्रेमाची आस, पतीच्या हृदयात असते प्रेमाची आस, टिंबटिंबरावांचं नाव घेते संक्रांतीच्या सणाकरिता खास. जास्वंदीच्या फुलांचा हार शोभतो गणरायाच्या गळ्यात, जास्वंदीच्या फुलांचा हार शोभतो गणरायाच्या गळ्यात, टिंबटिंबरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या मेळ्यात. नाव घ्या म्हणून दार अडवतात नणंदबाई, नणंदबाईच्या आग्रहाचा मान ठेवून खास, सुखी संसाराची मनात धरते आस, वेळेचे भान ठेवून करा आता घाई, टिंबटिंबरावांचं नाव घेते आत येऊ का सासूबाई.